दांडिया खेळताय? सावधान! गरबा दांडिया खेळताना येतो हार्टअटॅक. दांडिया खेळताना महिलेचा हार्ट अटॅकनं मृत्यू. सध्या राज्यात सगळीकडेच नवरात्रोत्सवाची धूम सुरू आहे. तरुणाईचा उत्साह तर ओसंडून वाहतोय. पण जरा थांबा, हाच दांडिया तुमच्या जीवावर उठू शकतो. होय, दांडिया खेळताना सावध राहा. दांडियामुळं तुम्हाला हार्टअटॅक म्हणजेच हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या लासूर स्टेशन इथं एका महिलेचा दांडिया खेळताना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं जागीच मृत्यू झालाय. नंदिनी अंबादास पवार असं या पस्तीस वर्षीय महिलेचं नाव आहे. गरबा खेळताना नंदिनीचा मृत्यू झाल्यानं सर्वांनाच धक्का बसलाय. तर दुसरीकडे वसई पश्चिमेकडील ओमनगर विघ्नेश्वर मंडळात फाल्गुनी राजेश शहा या महिलेचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय.
गरबा खेळताना आपली एनर्जी खूप जास्त असते, त्यावेळेस आपल्या शरीरामधलं हायड्रेशन म्हणजे पाण्याचं प्रमाण हे मेंटेन ठेवणं गरजेचं असतं. त्यामुळं आयोजकांनी मध्ये मध्ये पाणी पिण्यासाठी प्रवृत्त करायला पाहिजे आणि प्रत्येक आयोजकांना सी पी आर ट्रेनिंग किंवा एखाद्या डॉक्टरचं टीम ठेवणं हे गरजेचं आहे. त्यामुळे हे होणारे इन्सिडेंट्स थांबतील.
तज्ज्ञांच्या मतानुसार गरबा हा फक्त नृत्याचा प्रकार नाही, तर तो एक प्रकारचा वेगानं केला जाणारा व्यायाम आहे. अचानक झालेल्या शारीरिक हालचाली, अपुरी झोप, उपवासामुळे शरीरावर आलेला ताण, चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि पाण्याची कमतरता यामुळे हार्ट अटॅकचा धोका वाढतो. विशेषतः ज्यांच्या हृदयात आधीपासून ब्लॉकेजेस आहेत किंवा ज्यांना हृदयरोगाचा धोका आहे त्यांच्यासाठी ही परिस्थिती अधिक धोकादायक ठरू शकते. त्यामुळे काय काळजी घ्यायला हवी ते देखील पाहूया. तुम्हाला हृदयाशी संबंधित कोणतीही समस्या असल्यास तपासणी करून घ्या. आवश्यकता वाटत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. उपाशी पोटी गरबा खेळू नका. उपवासानंतर लगेच जोरदार नृत्य केल्यानं शरीर कमकुवत होतं आणि हृदयावर ताण येतो. त्यामुळे हलका आणि पौष्टिक आहार घ्या. गरबा किंवा दांडिया खेळताना घामामुळे शरीरातील पाण्याची पातळी कमी होते, त्यामुळे वेळोवेळी पाणी प्या. उत्साहाच्या भरात खूप वेळ दांडिया खेळू नका. थकवा जाणवल्यास ताबडतोब विश्रांती घ्या. दांडिया हे आनंदाचं प्रतीक आहे, मात्र हा आनंद साजरा करत असताना अतिरेक होणार नाही याची दक्षता घ्या. उत्साहाच्या भरात शरीराला दमून आपला जीव धोक्यात घालू नका, नाहीतर तुम्हालाही हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.